Welcome to Minerva Academy. आपण बघतो आता सायन्स, ज्यामध्ये आपण सहावीपासून दहावीपर्यंतचे जेवढे सायन्सचे सगळे धडे आहेत आपण ते कव्हर करणार आहोत आणि सायन्सचा सगळा सिलेबस आपण कव्हर करणार आहोत. त्यामध्ये आता हा सहावीचा पहिला चॅप्टर आहे ज्याचं नाव आहे नैसर्गिक संसाधने. आता हे नैसर्गिक संसाधने म्हणजे काय आहे, तर याच्यामध्ये आता कुठले कुठले पार्ट बघायचे आहे. तर यामध्ये हा पहिला पार्ट बघायचा आहे नैसर्गिक संसाधने काय आहे, त्यानंतर हवा, पाणी, जमीन आणि मृदा तयार होण्याची प्रक्रिया, हे आपल्याला पाच पार्ट करायचे आहेत. आता सहावी आहे त्यामुळे हे काही खूप डिटेल नाही आहे, हे बेसिकच आहे. तर आपण आता बघूयातलं पहिलं पार्ट की नैसर्गिक संसाधने म्हणजे काय. तर आता नैसर्गिक संसाधने याची व्याख्या काय दिलेली आहे, तर पृथ्वीवरील सजीवसृष्टी टिकून राहण्यासाठी व त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी हवा, पाणी आणि जमीन हे महत्त्वाचे घटक आहेत, त्यांना नैसर्गिक संसाधने म्हणतात. आता सहावीची ही व्याख्या दिलेली आहे की पृथ्वीवरील सजीवसृष्टी टिकून राहण्यासाठी, फक्त आता इथं आहे फक्त माणूस टिकून राहण्यासाठी आहे का, तर नाही, तर सजीवसृष्टी टिकून राहण्यासाठी काय काय लागतं, तर हवा लागते चांगली, पाणी लागतं आणि जमीन लागतं. मग हे महत्त्वाचे घटक आहेत, यांना मग आपण काय म्हणतो, नैसर्गिक संसाधने म्हणतो. फक्त माणूस नाही तर सजीवसृष्टी टिकून राहण्यासाठी. आणि आता फक्त हे हवा, पाणी आणि जमीन एवढेच आहेत का नैसर्गिक संसाधने, तर नाही. पण आता सध्या आपण ही व्याख्या आपण लक्षात ठेवायची आहे की सजीवसृष्टी टिकून राहण्यासाठी आणि त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जे घटक लागतात ते नैसर्गिक संसाधने आहेत. आता पृथ्वीचं जर बघितलं तर समजा ही पृथ्वी आहे, तर यामध्ये हे पाणी जे आहे हे पाणी एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि फक्त जमीन ही एकोणतीस टक्केच जमीन आहे. एकूण पृथ्वीच्या एकाहत्तर टक्के पाण्याने व्यापलेली आहे. पृथ्वी एकाहत्तर टक्के पाण्याने व्यापलेली आहे आणि एकोणतीस टक्के ही जमीन आहे. आता जीवावरण हा एक घटक आहे. जीवावरण म्हणजे काय असतं, तर जिथं सजीव आहेत ते आपण म्हणतो जीवावरण. म्हणजे सजीव कुठं असतील, तर सजीवांना काय काय लागतं, तर सजीवांना सजीव हे अशा ठिकाणी असतात जिथं सगळं असेल. म्हणजे काय काय सगळं म्हणजे सगळं नाही, तर सगळं म्हणजे शिलावरण, जलावरण आणि वातावरण ह्यांचा जो भाग असेल की जिथं सजीव सृष्टी जगू शकते तर त्याला आपण म्हणतो जीवावरण. म्हणजे जिथं जिथं सजीव आहे त्याला आपण जीवावरण म्हणतो. आता मंगळ ग्रह बघितला तर त्याच्यावरती जीवसृष्टी आहे का, नाही आहे, तर त्यामुळे आपण तिथं काय जीवावरण आहे असं म्हणणार आहे का, तर नाही आहे. पण आता जर समजा तिथं दगड आहेत, म्हणजे चंद्राचा जो मंगळाचा जो पृष्ठभाग आहे तो दगडापासून बनलेला आहे, त्यामुळे तिथे शिलावरण आहे. जलावरण आहे का, तर जल अजून सापडलेलं नाही, पाणी अजून सापडलेलं नाही, जरी असेल तरी ते गोठलेल्या अवस्थेत असेल, तर त्यामुळे तिथं शे जलावरण पण आपण म्हणू शकत नाही, सध्या तरी नाही. आणि वातावरण, आता वातावरणासाठी वायू असावे लागतात, मग ते पण जर नसतील तर आपण त्याला वातावरण पण म्हणणार नाही. मग जीवावरण तयार होण्यासाठी काय काय लागतं, शिलावरण लागतं, जलावरण लागतं आणि वातावरण लागतं. आणि हे जिथं जिथं आपल्याला मिळेल, म्हणजे जिथं जिथं समजा हे एकत्र येतील तर तिथं सजीवसृष्टी चांगल्या प्रकारे राहू शकते. त्यामुळे आपण काय म्हणतो त्याला जीवावरण. सजीवसृष्टी जिथं असेल त्याला जीवावरण म्हणतो आणि त्यासाठी हे तीनही गरजेचे आहेत. तर आता हे आपलं झालं पहिलं नैसर्गिक संसाधन. आता दुसरा पार्ट आपल्याला काय बघायचा आहे, हवा बघायचा आहे. तर आता आपण बघू हवा. आता हवा हवा म्हणजे जे आता हवा आहे ती, तर आता हवेचं हे प्रमाण आहे. तर हवा सगळ्यात जास्त आपल्याकडं कुठला आहे, तर सगळ्यात जास्त जर समजा पृथ्वी बघितली तर आपल्याकडं अठ्ठ्याहत्तर टक्के हे नायट्रोजन आहे. फक्त पृथ्वीचा विचार केला तर संपूर्ण जर युनिव्हर्सचा विचार केला, संपूर्ण सजीव सजीवसृष्टी नाही संपूर्ण सृष्टीचा विचार केला तर सगळ्यात जास्त काय आहे मात्र हायड्रोजन आहे. आणि हायड्रोजनपासूनच सगळे पुढचे बनलेले आहेत. आपला सूर्य पण हायड्रोजनपासूनच बनलेला आहे, तर हायड्रोजनपासूनच पुढचे एलिमेंट बनलेले आहेत. तर सगळ्यात जास्त कोण आहे, तर युनिव्हर्सचा जर विचार केला, विश्वाचा विचार केला तर हायड्रोजन आहे. पृथ्वीच्या वातावरणाचा विचार केला तर मात्र सगळ्यात जास्त नायट्रोजन आहे, अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे. त्यानंतर दोन नंबरला कोण आहे, तर दोन नंबरला आहे ऑक्सिजन, एकवीस टक्के ऑक्सिजन आहे. तीन नंबरला कोण आहे, तर आर्गॉन आहे. आता आर्गॉन हा एक काय आहे, निष्क्रिय आहे, याला इनर्ट गॅस असं म्हणतो किंवा नोबेल गॅस म्हणतो. तर हे निष्क्रिय वायू आहे, हा तीन नंबरला आहे. आता कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण, कार्बन डायऑक्साईड हे शून्य पॉईंट शून्य तीन टक्के एवढं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आहे. आता हे हवेचं प्रमाण आहे, सगळ्यात जास्त नायट्रोजन आहे पृथ्वीचा वातावरणाचा विचार केला तर, विश्वाचा विचार केला तर हायड्रोजन आहे. दोन नंबरला ऑक्सिजन आहे. त्यानंतर कार्बनचं प्रमाण किती आहे, तर शून्य पॉईंट शून्य तीन टक्के हे आपल्या हवेचं प्रमाण आहे. हवेत एवढं वातावरणाचं प्रमाण, यामध्ये सगळ्यात जास्त कोण असतं, नायट्रोजन असतो. आता आपण बघू हवेचा पुढचा पार्ट की हवेचे उपयोग. आता हवेच्या उपयोगमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त कोण आहे, तर नायट्रोजन आहे. नायट्रोजनचा उपयोग काय, नायट्रोजन इतकं असायची गरज काय, किंवा नायट्रोजन इतकं असून सजीवसृष्टी तयार कशी झाली, तर जे आपली पृथ्वीवरती जी सजीवसृष्टी बनली आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक कोण आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा घटक घटक असतो प्रथिने, प्रोटीन असतो. म्हणजे सजीवसृष्टी बनण्यामध्ये प्रोटीनचाच महत्त्वाचा रोल आहे. तर या प्रोटीन बनण्यासाठी नायट्रोजन लागतं, तर त्यामुळं सजीवसृष्टी बनण्यासाठी सगळ्यात घट महत्त्वाचा घटक प्रोटीन, प्रोटीनसाठी नायट्रोजन गरजेचा आहे. त्यामुळे नायट्रोजन नसेल तर सजीवसृष्टी नसेल. त्यानंतर अमोनिया निर्मिती करण्यासाठी, आता अमोनियाचे बरेच वापर आहेत. आणि आता खाद्यपदार्थ हवाबंद ठेवणे म्हणजे आपण जे वेगळे वेगळे चिप्स किंवा जे इतर पॅकेट्स घेतो, जे पॅकेट्समध्ये हवा भरपूर असते, तर ती हवा कुठली असते, हवा नसते, ते नायट्रोजन असतं. मग हवाच आहे म्हणा नायट्रोजन, पण नायट्रोजन असतं. मग ते काय करतं, तर ते अन्नपदार्थ खराब होण्यापासून थांबवतं. पण आपण जे पॅकेट्स वगैरे घेतो त्यामध्ये भरपूर सारी हवाच असते, ती हवा म्हणजे नायट्रोजन आहे. नायट्रोजन काय करतं? अन्नपदार्थ खराब होऊ नये म्हणून टिकवून ठेवतं. दुसरं काय आहे आता? ऑक्सिजन. ऑक्सिजन आता आपल्याला लागतो श्वसनासाठी, म्हणजे सजीवांना ऑक्सिजन लागतो. आता हे सजीवावरून जे सजीव ऑक्सिजन वापरतात तर त्यांना ऑक्सिजनशिवाय जगणं शक्यच नाही, त्यामुळं श्वसनासाठी लागतो. आणि दुसरं ज्वलनासाठी लागतो. म्हणजे आपल्याकडे समजा आता गॅस स्टोव, चूल वगैरे काही लावायची झाली तर जे काही ज्वलन होणार आहे तर ते कशाने होणार आहे? ऑक्सिजननेच होणार आहे. त्यानंतर कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडचं महत्त्व काय? तर वनस्पती अन्न तयार करण्यासाठी कार्बन डायऑक्साईड वापरतात. आणि आता हे जर ऑक्सिजन ज्वलनासाठी वापरतात तर विझवण्यासाठी काय वापरतात? कार्बन डायऑक्साईड वापरतात. तर त्यामुळे हे अग्निशामक करण्यासाठी कार्बन डायऑक्साईड वापरतात. पण कार्बन डायऑक्साईडचा सगळ्यात महत्त्वाचा वापर कोणाला होतो? झाडांना होतो. वनस्पती अन्न तयार करण्यासाठी कार्बन डायऑक्साईड वापरतात. त्यानंतर पुढचं आहे हेलियम. आता हे सगळे जे आहेत हे कसले आहेत? हे निष्क्रिय वायू आहेत. आता हे वायू टिकून राहण्याचं एक महत्त्वाचं कारण काय? तर हे कुठल्याही केमिकल रिॲक्शनमध्ये, रासायनिक अभिक्रियेमध्ये भाग घेत नाही, त्यामुळे यांचं प्रमाण कमी होत नाही, त्यामुळे हे टिकून आहेत. तर हेलियम हेलियम आता हेलियम कशासाठी वापरला जातो? तर कमी तापमान मिळवण्यासाठी. जेव्हा प्रचंड कमी तापमान पाहिजे असेल तेव्हा हेलियम वापरला जातो. आणि दुसरं आता एअर बलून. एअर बलून म्हणजे आता एअर बलून म्हणजे जे विमानाचा शोध लागण्याआधी जर उंच ठिकाणी जायचं असेल तर ते एअर बलून वापरायचे किंवा अजूनही बऱ्याच वेळा वापरतात. तर हे जे एअर बलून आहेत हे वापरण्याचं कारण हेलियम का आहे? तर आता आपल्याकडं वायू आहेत, गॅस आहेत, तर गॅस जर आपल्याला वरती जायचं असेल तर हलकं व्हावं लागेल, म्हणजे आपल्याला हलका वायू वापरावा लागेल. मग हलका वायू कोण आहे? हवेपेक्षा हलकं कोण आहे? तर हवेपेक्षा हलके दोन आहेत, एक आहे हायड्रोजन आणि एक आहे हेलियम. तर हे दोन वापरून आपण वरती जाऊ शकतो, म्हणजे हे दोन हवेपेक्षा हलके आहेत. तर हायड्रोजनचा पण वापर करून आपण बलून बनवू शकतो आणि उंच जाऊ शकतो विमानासारखं किंवा हेलियमचा. पण आता हायड्रोजन वापरण्याचा प्रॉब्लेम होतो की हायड्रोजन हा ज्वलनशील आहे, त्याच्यामुळे हिंडनबर्ग नावाचा एक खूप मोठ्या आग आगीची दुर्घटना पण झाली होती. त्यामुळे हायड्रोजन वापरणं हे शक्य आहे पण हे धोकादायक आहे. त्यामुळे कुठला वापरला जातो? हेलियम. आता बऱ्याच वेळा आपल्या जत्रेत वगैरे ते बलून असतात छोटे छोटे हार्ट शेपमध्ये वगैरे, तर ते दोरीला बांधलेले असतात आणि ते वरती जातात, म्हणजे ते बांधून ठेवलेले असतात पण ते वरती गेलेले असतात. तर त्यामध्ये काय भरलेलं असतं? हेलियम. तर त्यामध्ये दोनच गॅस भरता येतील जर ते वरती पाठवायचे असतील तर, हायड्रोजन किंवा हेलियम. तर हेलियम काय आहे? एअर बलूनमध्ये वापरतात. कारण काय त्याचं? तर हेलियम हा हवेपेक्षा हलका आहे, हवेपेक्षा हलका असेल तर तो वरती जाईल, त्यामुळं एअर बलूनमध्ये हेलियम वापरतात. जत्रेतल्या त्या बलूनमध्ये काय असतं? जे वरती जातात ते हेलियम असतं. त्याच्यानंतर त्या पुढचं आहे न्यूऑन. न्यूऑन आहे याचं जाहिराती आणि रस्त्यांचे दिवे. आता हे जे सगळे गॅस आहेत यांचा वापर कुठल्या ना कुठल्या प्रकारे दिव्यांमध्ये केलेला असतो. मग ते छान दिसण्यासाठी किंवा अंधारात खूप व्यवस्थित ते दिसतात किंवा यासाठी किंवा काही स्पेशल इफेक्ट्स द्यायचे असतात म्हणून हे सगळे वापरले जातात. तर त्यामध्ये निऑन, निऑनमध्ये काय जाहिराती आणि रस्त्यांच्या दिव्यांमध्ये हे निऑन वापरलं जातं. त्याच्यानंतर आर्गॉन, आर्गॉन एक निष्क्रिय वायूच आहे, सगळेच निष्क्रिय वायू आहेत. तर हे विजेचा बल्ब, हे सगळे कशा कुठल्या ना कुठल्या प्रकारामध्ये हे कशात वापरले जातील तर हे दिव्यांमध्ये वापरले जातील. तर आर्गॉन पण विजेचा बल्बमध्ये वापरला जातो. क्रिप्टॉन हा पण फ्लोरोसंट पाईप, आता फ्लोरोसंट म्हणजे काय तर चमकणारा, म्हणजे पुन्हा हे दिव्याचाच प्रकार आला. आणि त्यानंतर झेनॉन, झेनॉन हा पण फ्लॅश फोटोग्राफी म्हणजे पुन्हा हे लाईटचाच पार्ट आला. तर त्यामुळे हे सगळे जे निष्क्रिय वायू आहेत हे कुठल्या ना कुठल्या प्रकारे दिवे किंवा दिव्याशी संबंधित गोष्टींमध्ये वापरले जातात. आता हे नायट्रोजन सगळ्यात जास्त आहे, तो प्रोटीन बनण्यासाठी गरजेचा आहे. आणि आपले जे खाण्याचे पॅकेट्स असतात चिप्स वगैरे, त्यामध्ये काय भरलेलं असतं तर भरपूर सारी हवा असते, थोडेसे चिप्स असतात आणि खूप सारी हवा असते. तर ती हवा कुठली असते? नायट्रोजन. दुसरं काय असतं? ऑक्सिजन. ऑक्सिजन आपल्याला लागतो, म्हणजे आपल्याला ऑक्सिजन श्वसनासाठीच लागतो, श्वसनासाठी तर ऑक्सिजनच लागतो, दुसरं काही चालत नाही आपल्याला. तिसरं कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड कोणाला लागतो? झाडांना लागतो. आणि त्यानंतर आपण बघितलं हे सगळे जे निष्क्रिय वायू आहेत, इनर्ट गॅसेस आहेत, त्यांचे आपण फायदे बघितले. त्यामध्ये हेलियमचं काय आहे तर कमी तापमान मिळवण्यासाठी किंवा एअर बलूनसाठी, आणि बाकीचे जे आहेत ते कुठल्या ना कुठल्या प्रकारे दिव्यांसाठी. मग निऑनचा जाहिराती आणि रस्त्यांचे दिवे, आर्गॉन विजेचा बल्ब त्यासाठी वापरला जातो, फ्लोरोसंट पाईपमध्ये क्रिप्टॉन वापरला जातो आणि झेनॉन फ्लॅश फोटोग्राफीमध्ये वापरला जातो. आता हे आपण बघितले हवेचे उपयोग. आता बघू हवेचे प्रदूषण. आता हवेचे प्रदूषण म्हणजे काय आहे तर प्रदूषण म्हणजे बेसिकली काय आहे तर प्रदूषण म्हणजे आहे की जेवढं प्रमाण असायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त जर झालं किंवा कमी झालं म्हणजे काय झालं तर याचा बॅलन्स बिघडला. जर समजा बॅलन्स बिघडला तर आपण म्हणतो प्रदूषण झालं. म्हणजे आता कार्बन, समजा कार्बन खूप पृथ्वीवरती वाढला असं आपण बऱ्याच वेळा ऐकतो, कार्बन एक्सर्शन कमी करायचं आहे, कार्बन उत्सर्जन कमी करायचं आहे, म्हणजे कार्बन वाढलं. पण आता कार्बन हा नकोच आहे का पृथ्वीवर? तर असं नाही, कार्बन गरजेचं आहे. पण मग वाढला तर परिणाम काय आहे? वाढला तर बॅलन्स बिघडतोय. म्हणजे काय वाईट आहे? बॅलन्स बिघडणं वाईट आहे. म्हणजे एखादी गोष्ट असणं किंवा नसणं वाईट आहे, त्यापेक्षा त्याचा बॅलन्स बिघडणं गरजेचं, बॅलन्स बिघडणं वाईट आहे. तर त्यामुळं हवेतील घटकांचा समतोल बिघडणं, बॅलन्स बिघडण्याला म्हणतो आपण प्रदूषण. फक्त ती गोष्ट असणे म्हणजे प्रदूषण आहे का? तर नाही. म्हणजे आता इंद प्रदूषणाचे उदाहरणं बघू आपण काय आहे. तर हे पहिलं आहे ऑक्साईड्स आहेत. हे ऑक्साईड्स कुठले आहेत? ओ टू हा फॉर्म्युला आहे. मग हे नायट्रोजनचे ऑक्साईड आहेत, हे सल्फरचे ऑक्साईड आहेत आणि हे कार्बनचे ऑक्साईड आहेत. आता कार्बनचा ऑक्साईड आहे, कार्बनचा ऑक्साईड वातावरणात असलाच नाही पाहिजे का? म्हणजे हवेत कार्बन डायऑक्साईड नकोच आहे का? तर असं नाही आहे. कार्बन डायऑक्साईड गरजेचं आहे. कार्बन डायऑक्साईड जर नसेल समजा आत्ताच्या मोमेंटला सगळा कार्बन डायऑक्साईड नष्ट झाला तर मग झाडं श्वसन करू शकणार नाही. जर झाडं जगली नाही तर सजीवसृष्टी जी झाडांवरती अवलंबून आहे ती जगणार नाही. म्हणजे आपण भाज्या वगैरे खातोय तर ते श्वसन होतंय. श्वसन कसं होतंय? कार्बन डायऑक्साईडचा वापर करून होतंय. त्यामुळं कार्बन डायऑक्साईड नष्ट झालं तर चालणार आहे का? तर नाही. मग वाईट काय आहे तो? तो प्रदूषक आहे का? तर प्रदूषक म्हणजे बॅलन्स बिघडला की प्रदूषक आहे. त्यामुळं हे नायट्रोजनचा ऑक्साईड असो किंवा सल्फरचा ऑक्साईड असो किंवा कार्बनचा ऑक्साईड असो, हे जेव्हा त्यांचा बॅलन्स बिघडेल तेव्हा ते वाईट आहे. समतोल बिघडला की प्रदूषण आहे. तर हे कार्बन डायऑक्साईड पण समतोल बिघडला की वाईट आहे. आणि हा सी ओ हा कार्बन मोनॉक्साईड आहे. आता टू असेल तर डाय म्हणतो, त्यामुळे हे नायट्रोजन डायऑक्साईड आहे, सल्फर डायऑक्साईड आहे आणि कार्बन डायऑक्साईड आहे. आणि हा वन आहे सी ओ, म्हणून हा मोनो ऑक्साईड आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे. आणि आता हे आपल्याला एक लक्षात ठेवायचं असतं की मॉलिक्युलर जो फॉर्म्युला असतो समजा, तर त्यामध्ये हे mono, di, tri, tetra, penta, hexa हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मोनो म्हणजे वन म्हणजे कार्बन मोनॉक्साईड, त्यानंतर डाय म्हणजे टू कार्बन डायऑक्साईड, त्याच्यानंतर tri, tetra, penta, hexa, hepta, octa, nano आणि डेसी किंवा डेका. तर हे आपल्याला mono, di, tri, tetra, penta, hexa, hepta, octa, nano, deca हे आपल्याला लक्षात असलं पाहिजे. हे लक्षात असल्याचा फायदा हा होतो की आपल्याला जे फॉर्म्युले आहेत, म्हणजे आता एक टू दिसलं म्हणजे काय झालं, डाय झालं, मग हा डाय ऑक्सिजन आहे म्हणजे ऑक्साईड झाला. कशाचा ऑक्साईड झाला? डायऑक्साईड एन नायट्रोजनचा, किंवा हा ओ टू आहे म्हणजे हा ऑक्साईड झाला, डायऑक्साईड झाला. कशाचा? सल्फरचा, किंवा हा ऑक्साईड झाला कार्बनचा आहे म्हणजे हा कार्बन डायऑक्साईड झाला. आता हा मोनो आहे, एक आहे म्हणजे मोनो आहे, कशाचा मोनो आहे मग? कार्बनचा, म्हणजे हा काय झाला? कार्बन मोनॉक्साईड झाला. तर हे आपल्याला जर प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचं कठीण जातं, तर हे आपल्याला लक्षात असलं पाहिजे, हे पाठ असलं पाहिजे. Mono, di, tri, tetra, penta, hexa, hepta, octa, nano आणि डेका किंवा डेसी. तर हे आपल्याला पाठ असलं पाहिजे. तर आता आपण बघितलं की प्रदूषण म्हणजे काय, तर प्रदूषण म्हणजे काय आहे, तर बॅलन्स बिघडला की प्रदूषण म्हणायचं आहे त्याला. आता त्यानंतर एक महत्त्वाचा घटक येतो ओझोन, ज्याचा फॉर्म्युला काय ओ थ्री आहे. तर आता ओ थ्री हा ओझोन, ओझोन कुठं असतो तर स्थितांबराच्या खालच्या थरामध्ये असतो. आता हे जे थर आहेत ते आपण थरं बघू आता कुठले कुठले आहेत, पण हे जर हवेच्या खूप वरती असेल म्हणजे पृथ्वीपासून वरती असेल तरच हा चांगला असतो आपल्यासाठी, प्रत्यक्ष उपयोगी नाही, पण नसेल तर सजीवसृष्टीवर परिणाम आहे. आता हे काय करतो तर सूर्यापासून जे रेज येतात त्याला एक एक टाईपचा रे असतो, त्याला काय म्हणतो आपण अल्ट्रा व्हायलेट म्हणतो. हे अल्ट्राव्हायोलेट रेज शोषून घेतो. त्यामुळं आणि दुसरं हे की पृथ्वीवरती येणारे खूप जास्त उष्णता पण हा शोषून घेतो, त्यामुळं पृथ्वीवरती जरा उष्णता कंट्रोलमध्ये येते. आता जर हे जर नसेल तर मात्र सजीवसृष्टी आपण टिकवू शकणार नाही, म्हणजे पृथ्वीवरती जी सजीवसृष्टी आहे ती काही टिकणार नाही आहे. तर आता हे ओझोन, पण हे ओझोन कुठं असतो तर ओझोन हा स्थितांबराच्या ज्या थरात असेल तोच ओझोन कामाचा असतो. जर समजा आपल्याकडं ओझोन आत्ता जिथं आपण श्वास घेतोय तिथं जर ओझोन आला तर आपल्याकडं तो प्रदूषक मानला जाईल, कारण ओ थ्री आपल्याला इथं कामाचा नाही आहे. म्हणजे एक बऱ्याच वेळा एक गैरसमज हा पण होतो की एखाद्या झाडाला जर पवित्र सांगायचं असेल तर ते ओझोन रिलीज करतो झाड, ऑक्सिजन नाही ओझोन करतो वगैरे असं सांगतात. तर ते ओझोन प्रदूषक आहे. ओझोन प्रदूषक आहे जर तो आपल्या जमिनीवरती असेल, तो कुठं असला पाहिजे तर तो स्थितांबराच्याच लेवलमध्ये असला पाहिजे. खाली असेल तर तो बॅलन्स बिघडवतो, बॅलन्स बिघडवलं की काय झालं, तो प्रदूषक झाला. त्यामुळे ओझोन वरती असेल तर चांगला, खाली असेल तर तो प्रदूषक आहे. तर आता आपण हे बघितलं वायू प्रदूषण. आता आपल्याला आपण दुसरा घटक बघितला, पहिला काय बघितला नैसर्गिक संसाधन, दुसरा काय बघितला हवा बघितला, आता तिसरा बघू पाणी. तर आता पाणी, पाण्याचा फॉर्म्युला काय आहे तर एच टू ओ हा त्याचा फॉर्म्युला आहे. आणि हा कसा तयार होतो तर हायड्रोजनचे जर हवेत ज्वलन झाले तर तयार होतं पाणी. आता पाण्याची एक गोष्ट काय आहे तर ही जरा थोडीशी इंटरेस्टिंग गोष्ट आहे की पाणी पृथ्वीवरती तीनही अवस्थेत नैसर्गिकरित्या आढळतं. म्हणजे जे पृथ्वी आहे, आता पृथ्वीचा जो वरचा ध्रुव आहे आणि खालचा ध्रुव आहे, इथं पाणी गोठलेल्या अवस्थेत सापडतं. त्याच्यानंतर पाणी द्रवरूपात तर आपण पितोच, आणि पाणी वायुरूपात म्हणजे हवेत आपण काय म्हणतो बाष्प म्हणतो, ते असतंच. तर त्यामुळं पाणी नैसर्गिकरित्या पृथ्वीवरती तिन्ही अवस्थेत सापडतं आणि पृथ्वी एकच ग्रह आहे ज्यावरती हे तिन्ही अवस्थेत सापडतं. अजून पाणी द्रवरूपात कुठंही सापडलेलं नाही आहे, म्हणजे पृथ्वी सोडली तर अजून कुठेही सापडलेलं नाही. त्यामुळे पृथ्वीवर फक्त एकच आहे की फक्त पृथ्वीवरतीच पाणी त्रिन्ही अवस्थेत सापडतं. आणि दुसरं अजून एक गोष्ट ही पण आहे की पाणी एकच घटक आहे जो पृथ्वीवरती तिन्ही अवस्थेत सापडतो. नैसर्गिकरित्या पाणी तीनही अवस्थेत सापडतं, दुसरं कोणी सापडत नाही. आता पाण्याला वैश्विक विद्रावक असं म्हणतात, युनिव्हर्सल सॉल्वंट म्हणतात. सॉल्वंट म्हणजे अशी गोष्ट जे विरघळवून घेतं, म्हणजे पाण्यात समजा आपण मीठ टाकलं तर विरघळतं, म्हणजे काय झालं डिझॉल्व झालं, तर मग त्याला आपण सॉल्वंट असं म्हणतो. कोणाला सॉल्वंट म्हणणार आपण? जे विरघळवून घेतं, म्हणजे पाणी सॉल्वंट झालं. तर पाणी हे काय आहे तर युनिव्हर्सल सॉल्वंट आहे. युनिव्हर्सल सॉल्वंट का म्हणतात तर सगळ्यात जास्त गोष्टी जर कशात विरघळत असतील तर ते पाण्यात विरघळतात. म्हणजे पाण्यात मीठ साखर वगैरे विरघळतं, पण सगळ्यात जास्त गोष्टी कशात विरघळतात? पाण्यात. त्यामुळे पाण्याला काय म्हणतो? Universal solvent. आता पुढचा पॉईंट काय आहे तर सजीवांमध्ये पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. म्हणजे आपल्या शरीरामध्ये पण सगळ्यात जास्त प्रमाण कशाचं आहे तर पाण्याचं आहे. आपल्याकडं रक्त आहे, आपलं रक्त म्हणजे काय इन the end पाणीच आहे.
किंवा आता इतर जे गोष्टी आहेत, म्हणजे आता समजा काकडी झालं, व काकडी किंवा वॉटरमेलन, वॉटरमेलन कलिंगड तर म्हणतानाच वॉटरमेलन म्हणतो, किंवा इतर पण जे सजीव आहेत त्यांच्यामध्ये पण रक्त असेल तर ते म्हणजे पाणीच असतं, तर पाण्यापासूनच बनलेलं असतं. त्यामुळे सजीवांमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण कशाचं असतं? पाण्याचं असतं. तर आपल्यामध्ये पण ते कशाचं आहे? तर पाण्याचंच आहे. आणि अजून एक गोष्ट ही की पाण्याशिवाय जगणे शक्य नाही, म्हणून पाण्याला काय म्हणतात? जीवन. आता पाण्याशिवाय जगणे शक्य नाही ते नाही, ते तर आहेच, पण जर समजा पाणी जर कमी मिळालं आपल्याला तर त्याचे पण काही परिणाम होतात, म्हणजे किडनी स्टोन होण्यापासून आहेच. पण जर समजा आता अजून एक गोष्ट ही पण आहे की समजा तुम्ही बऱ्याच वेळ पाणी पिलेला नसेल तर आपण त्याला काय म्हणतो? डिहायड्रेशन म्हणतो. जर डिहायड्रेशन झालेलं असेल तर ठीक आहे, आपल्याला लगेच आपण मरणार नाही, पाणी नाही मिळालं तर आपण मरतो, पण डिहायड्रेशन झालं तर लगेच मरणार नाही किंवा लगेच चक्कर येणार नाही, पण त्याचे परिणाम होतात. म्हणजे आपली चिडचिड व्हायला लागते किंवा आपले लक्ष लागत नाही, अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन होत नाही. डिहायड्रेशन झालेलं असेल तर अभ्यास करायला काही अर्थ उरत नाही. आधी पाणी प्यावं आणि ते पाणी पिणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळा हे टीचर्स वगैरे असतात, लेक्चरमध्ये पाणी प्यायचं नाही, माझ्या लेक्चरमध्ये वगैरे पाणी प्यायचं नाही, तर ते ते करायला नाही पाहिजे. प्या पाणी, पाणी पिलं नाही, डिहायड्रेशन झालेलं असेल तर तसं पण काही लक्ष लागणार नाही. त्यामुळं पाणी महत्त्वाचं असतं. पाणी सब आपण रेग्युलरली पिलं पाहिजे. मेमरीसाठी पण पाणी गरजेचं असतं. मेंदूच्या एकूणच हेल्थसाठी पाणी गरजेचं आहे. आणि फक्त मेंदूच नाही तर आपल्या एकूणच सगळं आरोग्य आहे त्याच्यासाठी पाणी गरजेचं आहे. पाणी खूप जास्त गरजेचं आहे, त्यामुळं पाण्याला कॉम्प्रोमाइज करायचं नाही. त्यामुळं पाणी नाही मिळालं तर आपण मरणार आहे, ती गोष्ट वेगळीच आहे, पण पाणी नाही मिळालं तर त्याचे परिणाम पण काही चांगले नसतात. त्यामुळे डिहायड्रेशन वगैरे करून घ्यायचं नाही, पाण्याला जरा थोडंसं सिरियसली घ्यायचं, पाण्याची मस्करी नाही करायची. तर पाणी शिवाय अभ्यास पण नाही करायचा, लक्ष लागत नाही. म्हणजे पाणी जर नसेल तर मग चिडचिड व्हायला होते, मेमरी किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या पण त्याच्यावरती पण परिणाम होतो. त्यामुळे पाणी वगैरे व्यवस्थित प्यायचं, अभ्यास करताना वगैरे पण पाणी व्यवस्थित प्यायचं. किंवा समजा कुठलं असं गरजेचं काम असेल जे मोठं आहे तर ते करताना समजा ड्रायव्हिंग करायचे, बऱ्याच वेळा पाणी पिलंच पाहिजे. म्हणजे ड्रायव्हिंग नसेल करायचे तरी पिलंच पाहिजे, पण जर अवघड काम असेल तर तेव्हा तर मात्र अजिबातच पाण्याचं डिहायड्रेशन वगैरे झालं नाही पाहिजे. पाणी गरजेचं असतं. आता पाण्याचं आपण बघू प्रमाण. पाण्याचं प्रमाण काय आहे तर पृथ्वीवर एकूण उपलब्ध पाणी आहे त्यापैकी सत्त्याण्णव टक्के पाणी हे समुद्र किंवा महासागरामध्ये आहे. महासागर म्हणजे पॅसिफिक, अटलांटिक, इंडियन किंवा समुद्र, मग अरबी समुद्र वगैरे असे जे समुद्र आहे सत्त्याण्णव टक्के पाणी त्यात आहे. त्यानंतर बर्फ किंवा गोठलेल्या अवस्थेत किंवा भूगर्भात जे पाणी आहे ते दोन पॉईंट सात टक्के आहे. एकूण जे आपल्या पिण्यासाठी जे पाणी म्हणजे आपण त्याला गोड पाणी म्हणतो हे फक्त शून्य पॉईंट तीन टक्के आहे आणि एकूण पाणी मग शंभर टक्के आहे, त्यामध्ये फक्त एवढंच पाणी आपल्या उपयोगी आहे शून्य पॉईंट तीन टक्के.
बाकीचं जे पाणी आहे म्हणजे बर्फ, आपल्याला आता अंटार्क्टिकवरती बर्फ आहे, पण आपण जाऊन आणणार आहे का? तो नाही आणणार आहे. भूगर्भातलं पाणी आपल्याला वापरता येतं, थोड्या प्रमाणात वापरता येतं. ते किती आहे? दोन पॉईंट सात टक्के आहे, पण हे शून्य पॉईंट तीन टक्केच पाणी आपल्याला वापरण्यासाठी आहे. बाकीचं सत्त्याण्णव टक्के पाणी हे समुद्र किंवा महासागरात आहे, ते आपल्याला वापरता येतं, पण वापरण्यासाठी मग ते शेती किंवा पिण्यासाठी वापरता येत नाही, पण त्याचे बरेच महत्त्वाचे उपयोग असतातच. तर हे झालं पाणी. आपण पहिलं बघितलं नैसर्गिक संसाधने, दुसरं आपण बघितलं हवा, तिसरं बघितलं आपण पाणी, आता चौथं बघायचं आहे मृदा. आता जमीन, हवा, पाणी आणि आता जमीन. जमीनमध्ये काय, आता जमिनीवर राहणारे आपण त्याला काय म्हणतो? टेरेस्ट्रियल, भूचर म्हणतो. पाण्यात राहणाऱ्याला काय म्हणतो? जलचर, ॲक्वॅटिक म्हणतो. आणि जे दोन्हीकडे राहतात त्याला काय म्हणतो? ॲम्फिबियन, भूजलचर असं म्हणतो. तर जमिनीवर राहणारे काय आहे? भूचर, टेरेस्ट्रियल म्हणजे राहण्यासाठी. आपण कुठं राहतो? आपण जमिनीवरच राहतो. त्यानंतर खनिज तेल किंवा भूगर्भीय वायू आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. खनिज तेल म्हणजे आपलं पेट्रोल, डिझेल वगैरे जे काय मिळतं आपलं, कशातून मिळतं? जमिनीतूनच मिळतं. आता जमीन कशापासून बनलेली असते? तर जमीन ही बनते तर जमिनीचे घटक, तर यामध्ये पहिलं आहे कुथित मृदा. कुथित मृदा म्हणजे जी वरच्या भागातली आहे ही कुथित मृदा आहे. ही जी वरच्या भागातली आहे, जी सगळ्यात वरच्या भागात असते, पा प्राणी किंवा वनस्पती कुजण्याने जी बनते ती. त्यानंतर मृदा, मृदा म्हणजे कसले बारीक खडे वगैरे जे असतात ते असते मृदा. त्याच्यानंतर अपरिपक्व मृदा, माती आणि खडकांचे तुटणे. आता हे माती तयार होण्याची, मृदा तयार होण्याची जी प्रक्रिया आहे त्यामध्ये काय काय असतं? तर मृदेमध्ये दोन घटक असतात, एक असतं जैविक आणि एक असतं अजैविक. जैविक म्हणजे जे लिव्हिंग थिंग होते ते आपण म्हणतो जैविक, बायोटिक म्हणतो त्याला, म्हणजे जे लिव्हिंग असतात, जे डेड असतील तरी असेल पण लिव्हिंग होते. आणि दुसरं काय असतं? अबायोटिक, म्हणजे हे काय असतात? नॉन लिव्हिंग थिंग, निर्जीव वस्तू असतात. तर दोन्हीचा मिळून बनलेलं असतं. आता मूळ खडकाचा काय होतो? तर अपक्षय होतो. अपक्षय म्हणजे काय होतं? तर त्याचं डिसइंटिग्रेशन होतं, बारीक बारीक तुकडे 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 असं होतं. तर ऊन, वारं, वार, पाऊस याच्यामुळं खडकांचे तुकडे होते आणि बारीक माती होते. प्राणी किंवा झाडं पण यासाठी मदत करतात. आता झाडं दगडांना तोडून मुळं वाढवतात. प्राणी काय करतात? तर आता प्राणी बऱ्याच वेळा मग हे ससा वगैरे जे बिळं करून राहतात ते पण याची मदत करतात. आणि आता जे अडीच सेंटीमीटरचा थर तयार होण्यासाठी नैसर्गिकरित्या एक हजार वर्ष लागतात. आपले हे माउंटन वगैरे जे तयार झालेले आहेत, हिमालय किंवा इतर जे डोंगर तयार झालेले आहेत, तर ते लाखो वर्ष लागलेली आहेत त्यासाठी. तर अडीच सेंटीमीटरचा थर होण्या तयार होण्यासाठी एक हजार वर्ष लागतात. आपण काय काय बघितलं आता यामध्ये जमिनीमध्ये? तर जमिनीवर राहणारे टेरेस्ट्रियल, खनिज तेल आपल्याला मिळतं जमिनीमधून. जमीन कशापासून बनलेली असते? तर कुथित मृदा जे वरच्या भागातली असते, त्यानंतर मृदा जी बारीक खडे वगैरे बनलेले असते. आणि अपरिपक्व मृदा म्हणजे जे मूळ जे असते खडकांचे तुटणे, तर त्याच्यापासून मृदा तयार होण्याची प्रक्रिया काय काय आहे, तर जे खडक असतात मोठेच्या मोठे म्हणजे हे, याचं काय होतं, अपक्षय होतं. अपक्षय म्हणजे काय होतं, तर याचे तुकडे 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 वगैरे होतात, त्यातून मग बारीक तुकडे तुकडे होते, त्याची मृदा बनते. आणि मृदा बनण्यासाठी प्राणी आणि झाडे हे पण मदत करतात. तर आता हे झालं आपलं जमीन. तर आपण या चॅप्टरमध्ये काय काय बघितलं की पहिले तर बघितलं नैसर्गिक संसाधने म्हणजे काय, तर सजीव सृष्टीला जे जे गरजेचं असतं बेसिक त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी, त्याला आपण नैसर्गिक संसाधने म्हणतो. त्यानंतर आपण प-, दुसरा कुठला बघितला नैसर्गिक संसाधने, हवा बघितला. हवेमध्ये कुठले कुठले घटक आहेत आपण ते बघितलं, सगळ्यात जास्त नायट्रोजन, मग ऑक्सिजन. त्याच्यानंतर आपण हवेचे उपयोग बघितले, हवे म्हणजे काही त्यातल्या वायूंचे उपयोग बघितले, ज्यामध्ये आपण नायट्रोजनचा उपयोग बघितला, ऑक्सिजनचा बघितला, कार्बन डायऑक्साईड आणि जे निष्क्रिय वायू आहेत त्यांचे बघितले. त्याच्यानंतर आपण तिसरा भाग कुठला बघितला, तर आपण बघितला की पाणी बघितलं. मग पाणी आपल्याकडं किती उपलब्ध आहे, सत्त्याण्णव टक्के पाणी हे खारं पाणी आहे. त्यानंतर दोन पॉईंट सात टक्के पाणी हे भूगर्भ किंवा गोठलेल्या अवस्थेत आहे आणि शून्य पॉईंट तीन टक्के पाणी आपल्याला वापरण्यासाठी किंवा पिण्यासाठी आहे. त्याच्यानंतर आपण काय बघितलं की पाण्याचा एच टू ओ ह्यामध्ये काय होतं, हायड्रोजनचं ज्वलन होतं हवेमध्ये, तर त्यापासून पाणी तयार होतं. आणि त्याच्यानंतर आपण काय बघितलं, ओझोन बघितलं. ओझोन काय असतो, ओ थ्री असतं. हा कुठं असतो, स्थितांबराच्या लेवलमध्ये असावा लागतो. जर तो खाली असेल म्हणजे आपण जिथं राहतोय तिथं आता तिथं असेल तर तो प्रदूषक आहे. त्यामुळे आपण नंतर अजून काय बघितलं तर प्रदूषक आपण बघितली. आणि त्याच्यानंतर आपण पुढचं काय बघितलं तर हे मृदा बघितली. मृदामध्ये मृदा तयार होण्याची प्रक्रिया आपण बघितली. तर हा झाला आपला पहिला चॅप्टर.